आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
थॅलेसेमियासारख्या गंभीर अनुवंशिक रक्तविकारविषयक जा जनजागृती निर्माण करण्याचा व्यापक प्रयत्न करण्यात येत असून प्रभावी उपचार पद्धतींद्वारे थॅलेसेमिया मुक्तीचा निर्धार करण्यात येत असल्याचं सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले. आठ मे रोजी आंतरराष्ट्रीय थॅलेसेमिया दिनानिमित्त सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या वतीनं एक पाऊल थॅलेसेमिया मुक्तीकडं या महत्वाकांक्षी अभियानाचा शुभारंभ आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमाला आरोग्य सेवा आयुक्त तथा संचालक आरोग्य अभियान रंगा नायक, संचालक आरोग्य सेवा डॉक्टर नितीन आंबाडेकर, संचालक आरोग्य सेवा डॉक्टर स्वप्नील लाळे, अतिरिक्त संचालक डॉक्टर विजय बाविस्कर, सहसंचालक तुळशीदास सोळंके, डॉक्टर सुनीता गोलाई, डॉक्टर गोविंद चौधरी, डॉक्टर सरिता हजारे, सहाय्यक संचालक डॉक्टर महेंद्र केंद्रे तसंच थॅलेसेमिया ग्रुप परभणीचे डॉक्टर लक्ष्मीकांत पिंपळगावकर यांची उपस्थिती होती. सोनपेठ तालुका निर्मितीनंतर अनेक कामं प्रलंबित होती. त्यातील बहुतांश कामं आता मार्गी लागत आहेत. लोकाभिमुख कामांना आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे, असं मत आमदार राजेश विटेकर यांनी सोनपेठ शहरातल्या जिल्हा परिषद प्रशाला इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी व्यक्त केलं आहे. एकोणावीसशे पंचवीस साली स्थापन झालेली जिल्हा परिषद प्रशालेची दुमजली इमारत जीर्ण झाली होती. आमदार राजेश विटेकर यांच्या प्रयत्नातून चार कोटी रुपये मान्यता मिळालेल्या नूतन इमारतीचं भूमिपूजन आमदार विटेकर, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांच्या हस्ते आठ मे रोजी संपन्न झालं. यावेळी चंद्रकांत राठोड यांच्यासह दशरथ पाटील सूर्यवंशी, लक्ष्मीकांत देशमुख, विठ्ठल सूर्यवंशी, रंगनाथ रोडे, श्रीकांत विटेकर, मदन विटेकर, श्रीनिवास गुलबिले, अरविंद बदाले आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील रस्त्यांवर वारंवार होणारे अपघात आणि वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणांची आज पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, आयुक्त धैर्यशील जाधव आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता एस एस पाटील व इतर अभियंता अधिकारी यांनी संयुक्त पाहणी केली. यामध्ये शहरातील ओव्हर, गंगाखेड नाका, बसस्टँड परिसराची पाहणी केली. अपघात टाळण्यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, आयुक्त धैर्यशील जाधव यांनी राष्ट्रीय महामार्ग विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांना आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या आहेत. परभणी महापालिका हद्दीतील कृषीनगरामध्ये नागरी सुविधा तात्काळ उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षानं केली आहे. जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, धर्मेंद्र तुपसमुद्रे, रवी सोनाळे, कृष्णा शिवभगत, वैजनाथ जाधव, महेंद्र तुपसमुद्रे, पंढरीनाथ जाधव, सुभानभाई, रघुनाथ खेलवडे, रमेश जाधव, गजानन कोठुळे, चंद्रकांत कदम आदींच्या शिष्टमंडळानं आज महापालिका आयुक्तांना भेटून तपशीलवार निवेदन सादर केलं आहे.
Parbhani महानगरपालिका क्षेत्रामध्ये कृषीनगर आहे, तो तो एरिया मागच्या पंधरा ते वीस वर्षापूर्वी झालेला आहे. त्या भागामध्ये नागरी वस्ती मोठ्या प्रमाणावर आहे. तिथे लोक बेटरमेंट चार्जेस भरतात, घरपट्टी भरतात, परंतु महानगरपालिकेने त्या भागामधील नागरिकांना कुठल्या प्रकारची नागरी सुविधा दिलेली नाही आहे. आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय आयुक्तांना एक निवेदन दिले. त्यांना सांगितलं की या भागामध्ये रस्ते आणि गटारीची व्यवस्था तात्काळ करण्यात यावी आणि त्या भागातून एक मोठा नाला जातो. त्या नाल्यावर पूल नसल्यामुळे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो पूर्ण रस्ता वा वाहतुकीसाठी, रहदारीसाठी बंद असतो आणि लोकांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरतं. हे दरवर्षी घडणारी घटना आहे, परंतु आजपर्यंत परभणी शहर महानगरपालिकेने तिथे नागरिक सुविधा नाही दिली, गंभीर बाब आहे. आज आम्ही निवेदन देऊन विनंती केली आहे की तात्काळ तिथे रस्ते, नाले आणि गटाराची व्यवस्था करावी आणि त्या पुलावरती ते पूल बांधून तिथे खाली पाणीचा निचरा कसा होईल याची व्यवस्था करावी. माननीय उपायुक्तांनी आम्हाला हमी दिली आणि तात्काळ ते काम करण्याचे आश्वासन दिले, परंतु या उपरी जर महानगरपालिकेनं काम नाही केलं तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक नागरी आंदोलन उभं केलं जाईल आणि महानगरपालिकेवर मोर्चा आणला जाईल.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani तालुक्यातल्या शिंगणापूर येथील कुमारी चांदणी कांबळे हिचं एकोणतीस एप्रिल रोजी रात्री एक वाजच्या सुमाराला गावातील युवकांनी अपहरण केल्याची घटना घडली होती. मात्र अपहरण होऊन दहा दिवस उलटले तरी आरोपी फरार आहेत. या प्रकरणात आज आठ मे रोजी पीडित मुलीची आई कविता कांबळे यांनी सहपरिवार आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. दैठणा पोलिसात याबाबत फिर्याद नोंदवलेली असून दैठणा पोलिसांना आरोपीचा संपूर्ण तपशील व लोकेशन सादर केल्यानंतरही पोलिसांनी अद्यापपर्यंत आरोपींना अटक केली नाही व तसंच आरोपीला मदत करणाऱ्या वाहन चालक व वाहनाचा तपास न करता वाहन व वाहन चालकाला पोलिसांनी सोडून दिलं असा आरोप मुलीच्या आई कविता कांबळे यांनी केला आहे. परभणी शहरातील माळी गल्ली इथं विकास कामाचा उद्घाटन सोहळा परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या हस्ते पार पडला. या अंतर्गत गट्टूच्या रोडचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, युवक पदाधिकारी, सामाजिक न्याय विभाग, ओबीसी विभाग, सेवादल, अल्पसंख्याक विभाग, पदवीधर विभागाचे सदस्य, सर्व कार्यकर्ते, महापालिका सदस्य तसंच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाथरी तालुक्यातल्या सारोळा इथं आरोपींनी विवाहितेचा केलेल्या विनयभंग प्रकरणी एक वर्ष सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा न्यायालयानं आठ मे रोजी सुनावली आहे. सारोळा इथं दहा जून दोन हजार तेवीस रोजी एक महिला धुणं धुण्यासाठी नदीवर गेली असता आरोपी माधव काळे यानं फिर्यादीच्या पाठीमागून येऊन अचानक वाईट हेतून डावा हात धरून तू मला खूप आवडतेस असं म्हणत महिलेचा विनयभंग केला. यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. याविषयी पोलीस हवालदार पिंपळपल्ले यांनी तपास करून न्यायालयात दोषारोप पत्र सादर केलं. या गुन्ह्यात एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. या प्रकरणी जयक्रांती पांचाळ यांच्या न्यायालयानं आठ मे रोजी भारतीय दंड संहिता अन्वये दोषी ठरवून एक वर्ष सश्रम कारावास व पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. शेतरस्ते व पाणंद रस्ते अतिक्रमणमुक्त करण्यासंबंधी उद्या नऊ मे रोजी सकाळी अकरा वाजता परभणी जिल्ह्यातल्या सर्व तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये सस्ती अदालतीचे आयोजन करण्यात आले. यात अतिक्रमित रस्त्यांबाबतचे प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्यात येणार आहेत. शेतकरी व नागरिकांनी या उपक्रमात आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. नऊ मे रोजी सकाळी अकरा वाजता परभणी जिल्ह्यातल्या सर्व तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये ही सस्ती अदालतीचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. मागील सोमवार व मंगळवार रोजी झालेल्या वादळी वारं व अवकाळी पावसामुळे जिल्हाभरातील फळपिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी किसान एकता महासंघाच्या वतीनं पालम तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. मागील दोन दिवसात जिल्हाभरात अचानक वादळी वारा आणि अवकाळी पावसानं हजेरी लावली. यामध्ये जिल्ह्यातील आंबा, केळी, संत्रा व मोसंबी आदी फळपिकांचं मोठं नुकसान झालंय. गंगाखेड तालुक्यातल्या माखणी परिसरातील जी सेवन साखर कारखाना इथं ॲडव्होकेट मिलिंद क्षीरसागर यांचा सत्कार करण्यात आला आहे. तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड आणि भारत सरकारच्या नोटरीपदी मान्यता मिळाल्याबद्दल ॲडव्होकेट क्षीरसागर यांचा जी सेवन शुगरच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधून कारखान्यातील विविध विभागाचे विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांनी ॲडव्होकेट क्षीरसागर यांच्या कामाचं कौतुक करून स्तुतीसुमनं उधळली आहेत. तसंच पुढील वाटचालीत त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी अध्यक्षस्थानी कारखान्याचे सीईओ राजेंद्र डोंगरे हे होते. तर जितेंद्र सोनसळे, प्रदीप वेरुळकर, विजयानंद बलाडे, दीपक गपाट, महेश साळुंके, राहुल काचोळे, सुहास तांबे, योगेंद्र पटले, योग शौकत शेख, प्रशांत रोळे, विजय गायकवाड आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातील ट्रॅव्हल्स वाहतूक प्रश्नांविषयी येथील खाजगी प्रवासी ट्रॅव्हल्स संघटना व त्यांच्या प्रतिनिधीसोबत पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस स्टेशन कोतवालीचे संजय ननवरे, पोलीस स्टेशन नवा मोंढाचे दीपककुमार वाघमारे, जनसंपर्क अधिकारी राजेश मालपिल्लू तसंच शहर वाहतूक वाहतूक शाखेतील अधिकारी व अंमलदारांची उपस्थिती होती. इन्व्हर्टर बॅटरी चोराला पोलिसांनी कारवाई करून ताब्यात घेतले. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसात आठ मे रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. परभणी शहरातल्या रितेश वायकोस राहणार समाधाननगर याला पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत त्याला विचारपूस केला असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. दरम्यान पोलिसांनी त्याच्या ताब्यातून एक इन्व्हर्टरची बॅटरी जप्त केली आहे. त्याला पुढील कारवाईसाठी नवा मोंढा पोलिसांनी हजर करण्यात आलं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेफोड, गोपीनाथ वाघमारे, सूर्यकांत फड, रवी जाधव, निलेश परसोडे, रफिक शेख यांच्या पथकानं केली आहे. अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून तिला मोबाईल फोन देत जवळीकता साधून तुझं माझ्यावर प्रेम आहे असं म्हणत वाईट हेतून शारीरिक स्पर्श करत विनयभंग केल्यानं आठ मे रोजी पहाटे तीन वाजता गंगाखेड पोलिसात एका तरुणाच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी शाळेत जात असताना सुमारे पाच महिन्यापूर्वी तिचा पाठलाग करत शिवम टोकलवड यानं अल्पवयीन मुलीला मोबाईल देऊन त्यावर फोन करत तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करून अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठच्या सुमाराला सदर मुलगी तिच्या मावशीच्या घरी जात असताना आरोपीनं तिचा हात पकडून माझं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणून वाईट हेतून शारीरिक स्पर्श करून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. त्यावर पीडितेनं आई वडिलांच्या सोबत गंगाखेड पोलीस ठाण्यात गाठून फिर्याद दिली. यावरून बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाच्या विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राणी सावरगाव येथील रेणुकादेवी कमानीकडे असलेल्या मार्गावर मारवाड गल्ली इथं भरधाव वेगानं जाणाऱ्या दोन दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. एम एच चौदा एफ आर सातशे सदतीस या क्रमांकाच्या दुचाकीवरून बाबूराव जाधव राहणार मार्शिवली तांडा तालुका अहमदपूर, तर एम एच चौवेचाळीस ए एन पंच्याण्णव चौवेचाळीस या क्रमांकाच्या दुचाकीवरून अन्य दोघं जण राणी सावरगाव येथील मारवाड गल्लीतून जात होते. यावेळी दोन्ही दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात बापूराव जाधव यांचा मृत्यू झाला, तर दुसऱ्या गाडीवरील दोघांना काही प्रमाणात मार लागला. त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र इथं दाखल केला असता समोरील व्यक्ती मृत्यू पावल्याचं लक्षात येता तेथून ते फरार झाले आहेत. श्री गुरु नंदिकेश्वर मठ संस्थान सोनपेठ इथं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आठवे भव्य वीर माहेश्वर व बाल संस्कार शिबिराला सुरुवात एक मे रोजी करण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून तीस वीर माहेश्वर बालके या शिबिरासाठी उपस्थित झाले असून श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराजांच्या सानिध्यात पुरोहित यशवंत शास्त्री स्वामी, अथर्व जंगम कोल्हापूर, नागेश स्वामी व रविकांत स्वामी आदी जण परिश्रम घेत आहेत.
ज्या सद्भक्तांना या वीर माहेश्वर बालसंस्कार शिबिराला अन्नदान अथवा पूरक गोष्टींची सेवा समर्पित करायची असल्यास त्या दात्यांनी नंद गुरु नंदिकेश्वर मठ संस्थानाला संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आले. प्रेम प्रकरणातून एका तरुणावर चौघांनी चाकू व लोखंडी रॉडनं हल्ला केल्याची घटना सात मे रोजी दुपारी साडेतीनच्या सुमाराला कासारवाडी पाटीजवळ घडली. यात दोघे जण जखमी झाले आहेत. यातील एकाची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला परभणीच्या रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात चार जणांच्या विरोधात जीवे मारण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इसाद येथील अर्जुन टोकलवाड याचा चुलत भाऊ शिवम टोकलवाड याचा गावातील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. त्या मुलीच्या नातेवाईकांनी शिवम याला मुलीला त्रास देऊ नको असं वारंवार समजून सांगितलं. तर सात मे रोजी अर्जुन टोकलवाड, त्याचा चुलत भाऊ शिवम टोकलवाड व आजोबा रामभाऊ टोकलवाड हे इसाद येथून मोटरसायकलवरून गंगाखेडकडे येत असताना दुपारी साडेतीनच्या सुमाराला कासारवाडी पाटीजवळ लोखंडी रॉडनं मारहाण करण्यात आली. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जगद्गुरू पंचाचार्य अड्डपालखी महासभा व दर्शन महासोहळा एकशे एक श्री गुरु शिवाचार्य महाराजांची मंडप पूजा प्रथम बैठक अध्यक्ष श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज सोनपेठकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती श्री गुरु अमृतेश्वर शिवाचार्य महाराज जिंतूरकर, श्री गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, श्री गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवनीकर आदींची उपस्थिती होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्राला अखिल भारतीय समन्वयित संशोधन प्रकल्प खरीप कडधान्य अंतर्गत सर्वोत्तम केंद्र पुरस्कार सन्मान प्राप्त झाला आहे. या पुरस्काराबद्दल कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केंद्राच्या सर्व शास्त्रज्ञांचं अभिनंदन केले. या पुरस्काराची घोषणा सात ते नऊ मेच्या दरम्यान जयपूर इथं झालेल्या वार्षिक गट बैठकीत करण्यात आली. राष्ट्रीय पातळीवर हा भव्य सन्मान समजला जातो. बदनापूर कृषी संशोधन केंद्राला सात मे रोजी भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक डॉक्टर मांगीलाल जाट यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.